श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये असणारा आरसा हा कोणत्या दिशेला असावा आणि या आरशाविषयी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला पूर्ण माहीत असणे आवश्यक आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आरसा हा प्रत्येकाच्याच घरात असतो आणि हा आरसा स्वतःला स्वतःची प्रतिकृती दाखवणारा एकमेव असतो, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये आरसा हा असतोच. पण या आरशामुळे अनेक अशा समस्या आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होऊ शकतात हे तुम्हाला माहिती आहे का? कारण हा आरसा योग्य दिशेला असला तरच तो फायदादायक असतो, नाहीतर आपल्या आयुष्यामध्ये अनेक आर्थिक समस्या येण्याची शक्यता असते. असं म्हणतात की हा ड्रेसिंग टेबल आणि त्याचा आरसा हा योग्य दिशेला नसल्यास नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये अनेक घडामोडी घडायला सुरुवात होतात, जसे की अनाठाई खर्च होतो, आरोग्याबाबत तक्रारी निर्माण होतात. म्हणून अनेक वास्तुदोष टाळण्यासाठी हा आरसा योग्य दिशेलाच असावा. तर हा आरसा लावताना तो कोणत्या दिशेला असावा? तर हा आरसा उत्तर किंवा पूर्व भिंतीवरच असावा. म्हणजेच आपली तयारी करताना आरशामध्ये बघून आपली तयारी करताना आपले तोंड उत्तरेला किंवा पूर्वेलाच येणे आवश्यक असते. म्हणून पश्चिम आणि दक्षिण या दिशेला चुकूनही आरसा लावू नका, असल्यास भयंकर वास्तुदोष तुम्हाला होण्याची शक्यता असते. या आरशाविषयी अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला माहिती असायलाच हव्या? वास्तूमध्ये आरसा लावताना तो नेहमी आयताकृती, चौकोनी आणि अष्टकोनी याच प्रकारचा असावा. दुसरा कोणत्याही आकारामध्ये आरसा आणून आपल्या घरामध्ये चुकूनही लावू नये. त्याचप्रमाणे आरशाविषयी अशा गोष्टी आहेत की ज्या लावताना तुम्हाला विचार करायचा आहे. त्या म्हणजे आरसा कधीही टोकदार असू नये. जरीही याच आकारांचा आरसा असला तरी त्याला जास्त टोक असू नये. त्यामुळे आपल्या घरातील एखादे व्यक्ती हे एखादं टोक गाठतं असं म्हणतात. त्याचप्रमाणे घरामध्ये तुटलेला, तडकलेला, फुटलेला आरसा चुकूनही असू नये. असे असल्यास तो त्वरित बदलावा. कारण याचे कारण असे सांगले जाते की वैवाहिक जीवनामध्ये त्यामुळे आपल्याला त्रास होतो, परस्पर विश्वास, सामंजस्य आपल्यामध्ये राहत नाही. म्हणून हा आरसा कधीच तुटलेला, फुटलेला लावू नये. त्याचप्रमाणे आरशासमोर कधीही दुसरा आरसा चुकूनही लावू नये. आणि बेडरूममध्ये जर का तुम्ही आरसा लावत असाल तर दिवाण म्हणजेच आपला बेड ज्या दिशेला आहे तो बेड त्या आरशामध्ये चुकूनही दिसू नये अशी व्यवस्था करावी. पण तुम्हाला काही पर्यायच नसल्यास त्या आरशाला तुम्ही एखादा कपडा लावू शकता किंवा ड्रेसिंग टेबलच्या आतल्या बाजूला किंवा कपाटाच्या आतल्या भागाला तुम्ही तो आरसा लावू शकता. यामुळे कसलेच आणि कुठल्याच प्रकारचे दोष तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण होणार नाही. अशा प्रकारे घरामध्ये आरसा कोणत्या दिशेला असावा, कसा असावा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.